विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरतीचे आतापर्यंत जे काही निकाल लागले होते त्याची माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. आता नवीन आणखी काही गेल्या काही दिवसामध्ये निकाल प्रसिद्ध झाले त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महत्त्वाची सूचना अशी आहे की तुम्ही बऱ्याच कमेंट्स विद्यार्थ्यांच्या येत असतात, पण कमेंट्स ज्या येतात त्या कमेंट्समध्ये डिटेल माहिती नसते. कमेंट्स मी सर्वांच्या वाचू शकतो, प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, कारण की एखाद्या विद्यार्थ्याला जर आपण रिप्लाय दिला आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला दिला नाही तर त्याची नाराजी होऊ शकते की एकालाच रिप्लाय आला, बाकीच्याला नाही आला. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी कमेंट्स ज्या आहेत त्या तुमचं पूर्ण वाचल्या जातात आणि जर गरजेचं वाटतं तर मी 100% तुम्हाला रिप्लाय देणार आहे. पण तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज भरलेला असेल त्या जिल्हा परिषदचं अगोदर नाव मेन्शन करावं आणि त्यानंतर ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे त्याची सुद्धा माहिती द्यावी, जेणेकरून त्याच्यापर्यंत मला अप्रोच करता येणार आहे. तर पहा, जिल्हा परिषदचं नाव मेन्शन करा, पोस्टचं नाव मेन्शन करा आणि तुमची जी काही अडचण असेल बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ते कमेंट करू शकता. कारण की आरोग्यसेवक 40% झालं, 50% झालं किंवा आरोग्यसेवक महिला यांच्या जे आहे ते कमेंट येत असतात की आमचा निकाल आणखी बाकी आहे. तर पहा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तुमची जिल्हा परिषद आणि पोस्ट कोणती आहे ते सांगणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्यापर्यंत अप्रोच करता येणार नाही. तर पहा, महत्त्वाचं आहे कमेंट करताना जिल्हा परिषद कोणती आहे ती आणि पोस्ट कोणती होती ती, ह्या दोन गोष्टी तुम्ही मेन्शन करा. आता वळूया आपण आपल्या आताच्या लेटेस्ट निकालाकडे. निकाल तुम्हाला कुठे पाहता येणार आहे तर जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे निकाल पाहू शकता. इथे व्हिडिओ पाहण्याची किंवा कुठेही जाण्याची तुम्हाला गरज नाही. गुगलवर जाऊन जिल्हा परिषदसाठी तुम्हाला अगोदर ZP type करायचा आहे आणि त्यानंतर ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज भरलेला असेल, पहा अगोदर लिहिसान ZP आणि तुम्ही जर अकोलामध्ये भरलेला असेल तर अकोला, बुलढाणामध्ये भरलेला असेल बुलढाणा, नागपूर असेल नागपूर, पुणे, ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अप्लाय केलेला आहे त्या जिल्हा परिषदचं नाव टाकायचं आहे. गुगलवर जाऊन पहिली वेबसाईट जी येणार आहे ती तुम्हाला ओपन करायची आहे आणि ओपन केल्यानंतर रिक्रुटमेंट असो किंवा भरती असो किंवा जिल्हा परिषदची भरती असो या शीर्षकाखाली तुम्ही तुमचे निकाल पाहू शकता. हा झाला पहिला मार्ग. दुसऱ्या मार्गाने निकाल कसे पाहू शकता तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Telegram Group ची लिंक आहे, त्या ग्रुपला जॉईन होऊन सुद्धा तुम्ही सर्व PDF ह्या डाउनलोड करू शकता. जसे जसे निकाल जाहीर होतात तसे तसे सर्व PDF ह्या त्या ग्रुपला अपलोड केल्या जातात, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. आता वळूया आपण आपल्या निकालाकडे. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषदचे निकाल जे आहेत ते अशा पद्धतीने जाहीर होतात IBPS पॅटर्ननुसार. इथे जर तुम्हाला 90 मार्क्स असतील तरच तुमचं लिस्टमध्ये नाव येतं, अन्यथा तुमचं लिस्टमध्ये नाव येत नाही. पहा, सर्वात प्रथम त्यांनी मेन्शन केलेलं आहे जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, या ठिकाणी कोणत्या तारखेला परीक्षा झाली होती त्याची माहिती 13, 14, 15ला. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता सर्वांसाठी या ठिकाणी कॉमन क्रायटेरिया आहे तो म्हणजे 45%, 100पैकी 45% आणि त्याचे जर 200 गुणांमधून तुम्ही काढले तर 90 मार्क्स येतात. म्हणून जर 90 किंवा त्यापेक्षा अधिक गुण तुम्हाला असतील तरच तुमचं नाव या लिस्टमध्ये येणार आहे. बऱ्याच कमेंट्स आपल्याला अशा देखील येतात की आमचं नाव लिस्टमध्ये नाही, तर समजून जावे की तुम्हाला 90पेक्षा कमी गुण मिळालेले असावे. 90पेक्षा जास्त ज्यांना गुण आहे तेच या ठिकाणी त्यांचंच नाव लिस्टमध्ये जे आहे ते समाविष्ट केले जाते. खाली पहा, इथे त्यांनी माहिती दिलेली आहे की किती कॅन्डिडेट अपेअर्ड होते.
SC कॅटेगरीचे 159 कॅन्डिडेट होते आणि त्यापैकी फक्त 41 क्वालिफाईड झालेले आहे. म्हणजे या 159मधून फक्त 41 जणांचं या लिस्टमध्ये नाव आहे, बाकीचे अपात्र ठरल्या कारणाने त्यांचं या लिस्टमध्ये नाव नाही. पहा मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट आहे. टोटल 845 कॅन्डिडेट होते, पण 244च फक्त या लिस्टमध्ये बसणार आहेत, बाकी सर्व कॅन्डिडेट बाहेर, कारण की त्यांना 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले नाही. आता आपण पाहूया आपले निकाल. तर पहा, जिल्हा परिषद आहे सोलापूर. सोलापूर जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवक या ठिकाणी पहा, recruitment of health worker male 50%, ज्याला आपण शॉर्टकटमध्ये आरोग्य सेवक 50% असं म्हणतो, याचा निकाल लागलेला आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा चेक करू शकता. तर पहा, जिल्हा परिषद कोणती आहे? सोलापूर. पद कोणतं आहे? आरोग्य सेवक 50%. वळूया दुसऱ्या निकालाकडे. पुढील जो निकाल आहे तो आहे आरोग्य सेवक 40%चा. अगोदर पाहिला आपण आरोग्यसेवक 50%, आता निकाल लागलेला आहे आरोग्यसेवक 40%चा. या ठिकाणी संवर्गवाईज देखील लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि जिल्हा परिषद तुम्ही सर्वात वरती देखील पाहू शकता. जिल्हा परिषद आहे सातारा आणि कोणकोणत्या प्रवर्गामधून अर्ज केलेला आहे त्याची संपूर्ण माहिती यांनी दिलेली आहे. लिस्ट तुम्ही चेक करू शकता. ही आहे संपूर्ण लिस्ट आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा ही तुम्ही डाउनलोड करू शकता. जिल्हा परिषद कोणती आहे? तर जिल्हा परिषद आहे सातारा. पद कोणतं आहे? तर आरोग्यसेवक 40%. पाहूया पुढील निकाल. तर पहा मित्रांनो, पुढील निकाल आहे जिल्हा परिषद हिंगोलीचा. हिंगोली जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक 50%चा निकाल लागलेला आहे. जिल्हा परिषद कोणती आहे? हिंगोली. टॉपर जर आपण पाहिला तर 152 मार्क्सवर टॉपर हा कॅन्डिडेट आपल्याला दिसतो. त्यानंतर 150, 148, 144, 144 असे देखील मार्क या ठिकाणी उमेदवारांनी घेतलेले आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये 170 प्लस उमेदवारांनी मार्क्स घेतलेले आहे. काही जिल्हा परिषद असे आहे की त्या ठिकाणी 120, 130 गुण सुद्धा उमेदवारांना मिळालेले आपल्याला दिसतात. तर पहा, जिल्हा परिषद आहे हिंगोली, पद कोणतं आहे? आरोग्यसेवक 50%. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील जिल्हा परिषद आहे ती म्हणजे बीड आणि येथील देखील आरोग्यसेवक 50%चा निकाल जाहीर झालेला आहे. टॉपर जर आपण पाहिलं तर 164 मार्क्सवर आपल्याला टॉपर हा कॅन्डिडेट दिसतो आणि जिल्हा परिषद आहे बीड, पद आहे आरोग्यसेवक 50%. आणखी पहा मित्रांनो, आता आलेलो आपण सरळ ग्रुपवर. या ठिकाणी तुम्हाला सांगतो कोणकोणते निकाल लागलेले आहे, कारण की हे निकाल व्हिडिओ बनवल्याच्या नंतर लागलेले होते. तर पहा, कोल्हापूर, भंडारा, बुलढाणा, जालना, लातूर, धाराशिव, वर्धा, नागपूर आणि परभणी या सर्वांचे 50%चे आरोग्यसेवक 50%चे निकाल जाहीर झालेले आहेत. तर पहा, आतापर्यंत जे काही निकाल प्रसिद्ध झाले त्याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. यानंतर आणखी जर काही निकाल आले तेही आपण पाहूया. आता महत्त्वपूर्ण, ज्यांचं रिझल्टमध्ये नाव आहे किंवा ज्यांना असं वाटते की आपलं सिलेक्शन होऊ शकते त्यांच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे गरजेची आहेत त्याची माहिती आपण पाहणार आहोत. निकालासंदर्भात किंवा कशाही संदर्भात तुमचे काही डाऊट्स असतील तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आता पाहूया आपण डॉक्युमेंट्स कोणकोणते गरजेचे आहेत.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पॉईंट्स जो आहे तो पाहू शकता. 19व्या क्रमांकाचा पॉईंट आहे कागदपत्र पडताळणी वेळेस विविध कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये महत्त्वाचं काय आहे? महत्त्वाचं आहे ते म्हणजे लागू असलेली जी कागदपत्रे तुम्हाला लागू असतील तीच या ठिकाणी सादर करावी लागतील. तर पहा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा. तर आता आहे पाचव्या क्रमांकाचं जे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, हा म्हणजे EWS कॅटेगरीमधून ज्यांनी अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी आहे, इतरांसाठी नाही. सहाव्या क्रमांकाचा पॉईंट पहा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र. आता ज्यांनी कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं असेल त्यांचं कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. सातव्या क्रमांकाचा पॉईंट आहे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, हे कंपल्सरी आहे. नॉन क्रिमिलेअर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही या कास्टचा लाभ घेऊ शकता, अन्यथा नॉन क्रिमिलेअर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये मोडल्या जाऊ शकता. नंतर पहा, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, जर तुम्ही दिव्यांग डिसॅबिलिटीमधून जर अप्लाय केलेलं असेल तर ते सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. माजी सैनिक असल्यास त्याच्याबाबतचा पुरावा, खेळाडूंसाठी असाल तर स्पोर्ट्स सर्टिफिकेट, अनाथ असल्याबाबतचा पुरावा, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र सर्वांना कंपल्सरी, प्रत्येक कॅन्डिडेट तो कोणत्याही कॅटेगरीचा असो, कोणत्याही प्रवर्गाचा असो, त्यांना महाराष्ट्राचं अधिवास प्रमाणपत्र लागणार आहे, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट असं देखील म्हणतो. 13वा क्रमांकाचा पॉईंट आहे की महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला सादर करावा लागेल. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. आता नावात बदल झाल्याचा पुरावा काय, एक तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे, नसलं तर राजपत्र देखील चालणार आहे. नंतर पहा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, MSCIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र. तर पहा, याच्या बाबतीत बऱ्याच कमेंट्स किंवा मेसेज येत असतात की टंकलेखन लघुलेखनची भानगड काय आहे. तर पहा मित्रांनो, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला आहे त्याला जर ते लागू असेल तरच तुम्हाला या ठिकाणी सादर करावी लागणार आहे. कारण की जर तुम्ही आरोग्य सेवकसाठी अप्लाय केलेला असेल तर तुम्हाला टंकलेखन किंवा लघुलेखन प्रमाणपत्र सादर करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. म्हणून ही सर्व जी आहे ती कागदपत्रे त्यांनी मेन्शन केलेली आहे, पण ज्या पोस्टसाठी जी कागदपत्रे आवश्यक आहेत तीच तुम्हाला सादर करावी लागणार आहे. अदर कागदपत्रे जी आहे ती तुमच्याकडे नसली तरी चालणार आहेत. लघुलेखन जर आपण म्हटलं तर शॉर्ट हँड आणि टंकलेखन जर म्हटलं तर टायपिंगचं सर्टिफिकेट. तर पहा, ही होती महत्त्वाची कागदपत्रे. आतापर्यंत जे काही निकाल लागले त्याची सुद्धा माहिती घेतली, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तिथे सादर करावे लागतील त्याची देखील आपण माहिती घेतली. तरी देखील तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.